सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सहा लाख रुपयाचा होणार फायदा. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला, त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. या बैठकीत निवृत्त वेतन आणि मृत्यूच्या निधीत लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत या निर्णयाचे विविध पैलू, त्याचे महत्त्व आणि त्यांचे संभाव्य परिणाम यावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. निवृत्त वेतन आणि मृत्यूनंतरचा निधी. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती आणि मृत्यूनंतर मिळणाऱ्या निधीत मोठी वाढ करण्यात आली आहे. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे सेवानिवृत्ती उपदान म्हणजेच ग्रॅज्युटीमध्ये केलेली वाढ. आतापर्यंत हे उपदान चौदा लाख रुपये मर्यादित होते, परंतु आता हे वीस लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आले आहे. ही सहा लाख रुपयाची वाढ निवृत्त वेतन होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आर्थिक मदत ठरणार आहे. सेवानिवृत्ती उपदानात केलेली ही वाढ अनेक दृष्टीने महत्त्वाची आहे. प्रथम, ती कर्मचारी दीर्घकालीन सेवेत योग्य ती कदर करते. अनेक वर्षे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काम केल्यानंतर ही वाढीव रक्कम त्यांच्या योगदानाची एक प्रकारे पोचपावती आहे. दुसरीकडे ही वाढ निवृत्त वेतनानंतर जीवनात आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यास मदत करेल. वाढत्या महागाईच्या काळात ही अतिरिक्त रक्कम निवृत्त वेतन कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि अनपेक्षित खर्चांना तोंड देण्यासाठी सक्षम करेल. कर्मचाऱ्याच्या कुटुंबांना मदत. या निर्णयाचा दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीत केलेली वाढ. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याचा अकाली मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला आता अधिक आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ही वाढ करताना सरकारने कर्मचाऱ्याच्या कुटुंबाच्या दीर्घकालीन गरजांचा विचार केला आहे. मृत्यूनंतरच्या सुरक्षेसाठी देण्यात येणाऱ्या या वाढीव निधीचे अनेक फायदे आहे. सर्वप्रथम ते कुटुंबाला तत्काळ आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत करते. कर्मचाऱ्याच्या अचानक निधनामुळे कुटुंबावर येणारे आर्थिक संकट या निधीमुळे काही प्रमाणात कमी होऊ शकते. दुसरीकडे हा निधी कुटुंबाला भविष्यात आर्थिक नियोजन करण्यास मदत करतो. विशेषतः जर मृत कर्मचारी कुटुंबाचा मुख्य कमवता सदस्य असेल तर ही वाढीव रक्कम कुटुंबाला पुढील काही वर्ष आर्थिकदृष्ट्या स्थिर राहण्यास मदत करू शकते. आर्थिक वाढीचे फायदे. या निर्णयाचे व्यापक आर्थिक परिणाम होण्याची शक्यता आहे. निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबियांना मिळणारा हा वाढीव आर्थिक आधार त्यांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकू शकतो. अधिक पैसा हातीशी आल्याने ते अधिक खर्च करू शकतील, ज्यामुळे अप्रत्यक्षपणे अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. निवृत्तीनंतरच्या आर्थिक काळात सुरक्षितता हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्त वेतनानंतरच्या जीवनाचे नियोजन अधिक चांगल्या प्रकारे करता येईल. ते आरोग्य सेवा, प्रवास किंवा इतर त्यांच्या आवडीच्या गोष्टीवर अधिक खर्च करू शकतील. याशिवाय ही वाढीव रक्कम त्यांना अनपेक्षित आर्थिक संकटाला तोंड देण्यास सक्षम करेल. मृत कर्मचारी कुटुंबासाठी हा वाढीव निधी त्यांच्या भविष्याची सुरक्षा वाढवतो. विशेषतः जर कर्मचारी कुटुंबाचा मुख्य कमावता सदस्य असेल तर वाढीव रक्कम कुटुंबाला आर्थिक स्थैर्य प्रदान करू शकते. यामुळे मुलांच्या शिक्षणासारख्या दीर्घकालीन गरजा पूर्ण करणे शक्य होईल. अंमलबजावणीची प्रक्रिया. मंत्रिमंडळाच्या या निर्णयाची अंमलबजावणी लवकरच होणार आहे, मात्र याची नेमकी तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. संबंधित विभागाकडून अधिकृत अधिसूचना जारी केल्यानंतर ही वाढीव प्रत्यक्षात लागू होईल. यामुळे प्रशासकीय यंत्रणेला या बदलांची अंमलबजावणी करण्याची पुरेसा वेळ मिळेल. धन्यवाद.